श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. होळीच्या सात दिवस आधी तीन राशींचा फायदा होणार, यात तुमची रास देखील असू शकते. तर जाणून घेऊयात कुठल्या राशी आहेत ते पाहू. त्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. ज्योतिषशास्त्रानुसार सूर्य, चंद्र, मंगळ, बुध, गुरु, शुक्र, शनी, राहू आणि केतू असे नऊ ग्रह आहेत. हे सर्व ग्रह वेळोवेळी त्यांच्या हालचालीनुसार राशी बदलतात. या राशी बदलण्याचा व्यक्तीच्या जीवनावर सकारात्मक आणि नकारात्मक प्रभाव पडतो. त्याचप्रमाणे ज्योतिषशास्त्रात ग्रहांचे संक्रमण खूप महत्त्वाचे मानले जाते. हिंदू पंचांगानुसार अकरा फेब्रुवारीला शनिदेव कुंभ राशीत अस्त झाले होते आणि कुंभ राशीचे स्वामी देखील शनिदेव आहेत, जे सध्या स्वतःच्या राशीत विराजमान आहेत. अशा स्थितीत शनीच्या अस्त आणि उदयामुळे सर्व बारा राशींवर त्याचा प्रभाव दिसतो. ज्योतिषशास्त्रात शनीला एक क्रूर ग्रह मानले गेले आहे. शनिदेव जेव्हा कुणावर प्रसन्न होतात तेव्हा ते राजा आधी बनवतात आणि राज्याभिषेक नंतर करतात. ज्योतिष गणनेनुसार सध्या अकरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी शनिदेव कुंभ राशीत आले होते. आता होळीच्या सात दिवस आधी अठरा मार्च दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात वाजून एकोणपन्नास मिनिटांनी शनी उदित होतील. कुंभ हे शनीची मूळ त्रिकोण राशी आहे. ज्योतिषशास्त्रानुसार शनी एका राशीत सुमारे अडीच ते साडेसात वर्षे राहतो. ज्योतिषशास्त्रात शनीचा उदय खूप महत्त्वाचा मानला जातो. त्याचा प्रभाव संपूर्ण जगासह सर्व बारा राशींच्या लोकांवर पडतो. मात्र तीन राशी अशा आहेत ज्यांच्यावर शनीचा चांगला प्रभाव असेल. तर जाणून घेऊया त्या तीन राशी कोणत्या आहेत. सर्वप्रथम आहे तूळ रास. शनीचा उदय तूळ राशीच्या लोकांना प्रचंड लाभ होईल. या काळात रा या राशीच्या लोकांचा आदर वाढेल आणि ज्या समस्यांमुळे तुमचे काम बिघडत आहे ते दूर होतील. या काळात या राशीच्या लोकांच्या आरोग्यावर चांगला परिणाम होईल. शनीचा प्रभाव वाढल्यामुळे त्यांचे त्यांनी रुग्णांची सेवा देखील करायची आहे. त्यानंतर आहे मकर रास. मकर राशीच्या लोकांनी मानसिक त्रास आणि शारीरिक समस्यांपासून सुटका होईल. या काळात लोकांच्या समस्या दूर होतील. तसेच या काळात लग्नासाठी चांगले स्थळ येऊ शकतात. तसेच पैशांशी संबंधित काही समस्या असतील तर त्या देखील दूर होण्यास मदत होईल. त्याचप्रमाणे व्यवसायात वाढ देखील होण्याची शक्यता जाणवते. यानंतर आहे मीन राशी. मीन राशीच्या लोकांसाठी ही वेळ खूप चांगली असेल.
व्यवसायातील अडचणींमधून सुटका होईल. नोकरीत बदल करण्याचा निर्णय य निर्णय यश देऊ शकते. या दरम्यान या काळात लोकांना जुन्या गुंतवणुकीचे फायदे मिळतील. या काळात कुटुंबातील संबंध अधिक घट्ट होतील. विद्यार्थ्यांना परीक्षेत त्यांच्या मेहनतीचे फळ मिळेल. शारीरिक त्रास दूर होतील. त्याचप्रमाणे तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.